सोलापुरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं आंदोलन. सत्र परीक्षेचा निकाल वेळेवर दिले जात नसल्यानं संबंधितांवर कारवाई करावी. राज्य सरकारचा निर्णय असताना महाविद्यालयाकडून व्यावसायिक अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिलं जात नाही. आज विविध मागणीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं भर उन्हात छात्र उद्रेक मोर्चा काढत विद्यापीठाचा केला निषेध.
बोलो भारत माता की वंदे मातरम मातरम. पढ़ने दो कुलगुरु, हमको पढ़ने दो.
सर्व कुलकर्णी, प्रदेश मंत्री, विद्यार्थी परिषद, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश. आज जर आपण बघितलं तर गेल्या काही महिन्यांपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार माजलेला सगळ्यांना बघायला मिळालेला आहे. यामध्ये जर आपण बघितलं असेल, आजच्या तारखेला विद्यापीठामध्ये परीक्षा होऊन गेल्यानंतर ऐंशी ते शंभर दिवस उलटून गेलेले आहेत, अद्यापही पन्नास ते साठ टक्के कोर्सेसचे निकाल लागलेले नाही आहेत. नुसतं शिक्ष मान्य शिक्षण मंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण देण्याची जी काही तरतूद केलेली आहे, या विद्यापीठाच्या अंतर्गत जवळपास शंभरपेक्षा जास्त महाविद्यालय येतात. अद्यापही बहुतांश महाविद्यालयामध्ये या योजनेची अंमलबजावणी केल्या करण्यात आलेली नाही आहे. आपण जर बघितलं, विद्यापीठाने एक नवीन करोडो रुपये खर्च करून एक सॉफ्टवेअर या ठिकाणी विकत घेतलं, परंतु ते सॉफ्टवेअर देखील पूर्णपणे निष्क्रिय ठरलेलं आहे. अजूनही निकाल वेळेत लागत नाही आहे. अनेक विद्यार्थ्यांचे ज्यांचे निकाल लागलेत त्या निकालांमध्ये अबसेंट आला आहे, त्या ठिकाणी रिझल्ट रिझर्व्ह आर आर अशा कॅटेगरीमध्ये तो निकाल लागलेला आहे. जवळपास तीन ते चार हजार विद्यार्थ्यांचा निकाल सध्या आर आर कॅटेगरीमध्ये आहे. आपण जर बघितलं असेल, अनेक मागण्या घेऊन आम्ही वारंवार या ठिकाणी आंदोलन करतोय. इथे विद्यार्थ्यांना पेपरसुद्धा वेळेत मिळत नाही. मागच्या वेळी आम्ही घंटानाद आंदोलन या ठिकाणी केलं. विद्यापीठ कॅम्पसमध्ये जो पेपर तीन वाजता सुरू व्हायला पाहिजे होता तो चार आणि पाच वाजता, सहा वाजता विद्यार्थ्यांच्या हातात मिळतो. नेमकं विद्यापीठ करतं काय आहे? नेमकं इथं काय चाललंय? आम्हाला आमची अशी मागणी आहे, आम्ही आज या छात्रांचा उद्रेक घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, अरे फोटोकॉपी आणि रिव्हॅल्युएशनसाठी पाचशे पाचशे आठशे आठशे रुपये घेता. या ठिकाणी मेलवरती फोटोकॉपी मिळते, स्कॅन कॉपी मिळते. जी माहिती ही माहितीच्या अधिकाराच्या अधीन येते ती फोटोकॉपी जी शंभर रुपयाला द्यायला पाहिजे ते हे विद्यापीठ जवळपास पाचशे रुपयाला देत आहे. हे पैसे कुठं जात आहेत नेमके?
या पैशांचं विद्यापीठ काय करतंय असा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडतोय. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही. अशा पद्धतीने विद्यापीठ विद्यापीठ हे विद्यार्थ्यांसाठी आहे, विद्यापीठ हे विद्यार्थ्यांच्या पैशातून चालू आहे. विद्यापीठ काय हे काय इथं अधिकारी पोसायला विद्यापीठ आहे का? या ठिकाणी तक्रार ऐकून घ्यायला कोणी नाही आहे. विद्यार्थ्यांचं सुविधा केंद्र हे सुरळीत चालू नाही आहे. या विद्यापीठामध्ये पूर्णपणे भोंगळ कारभार सुरू आहे असा आमचा स्पष्ट या ठिकाणी आरोप आहे. जोपर्यंत कुलगुरू सर स्वतः खाली येत नाहीत, आमच्या मागण्या ऐकून घेत नाही आणि त्यावरती लेखी आम्हाला लेखी पाहिजे, नुसतं मौखिक आश्वासन नाही, लेखी आश्वासन जोपर्यंत आम्हाला मिळत नाही या ठिकाणाहून एकही विद्यार्थी हलणार नाही असं या ठिकाणी मी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सांगतो.